बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. महाप्रसाद कार्यक्रमात दोन हजार भक्तांना विषबाधा. लोहा तालुक्यातील सावरगाव येथील संत बाळूमामा सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात भगर व आमटीच्या महाप्रसादातून दीड ते दोन हजार भक्तांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी सहा फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जवळपास पाच हजारहून अधिक भाविक इथे बाळूमामाच्या पालखीसाठी जमले होते. आरतीनंतर महाप्रसाद ठेवण्यात आला होता. मंगळवारी एकादशी असल्याने महाप्रसाद उपासाचे खाद्य म्हणून शेंगदाणा कढी ठेवण्यात आली होती. आरतीनंतर सर्व भक्तांनी ही बर्गर आणि शेंगदाण्याची पोळी खाल्ली. प्रसाद खाल्ल्यानंतर सर्वांना उलटी, चक्कर, मळमळ त्रास झाला. मिळेल त्या वाहनाने लोहा येथील उपजिल्हा रुग्णालय, खाजगी रुग्णालयात सर्वांना पाठवण्यात आले व नांदेडच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले.
बाळूमामाचा भंडारा या कार्यक्रमामध्ये काल एकादशीच्या उपवासानिमित्त भगर भगर आणि शेंगदाणा कढी हे दोन अन्नपदार्थ अन्न अन्नपदार्थ तयार करण्यात आले होते आणि त्यामधूनच विषबाधा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. काल जवळपास ज्यांनी ज्यांनी अन्न खाल्लेलं आहे या परिसरामधल्या जवळपास सतराशे लोकांना अन्न बा अन्न विषबाधा झाले झालेला आहे. या या ठिकाणी सॅम्पल कलेक्ट करण्यात आलेले आहेत. शिजवलेल्या अन्नाचे सॅम्पल आणि कच्चे सॅम्पलसुद्धा कच्च्या अन्नाचे सॅम्पलसुद्धा घेतलेले आहेत आणि ते लॅबोरेटरीजला पाठवून ते सॅम्पल चा जो काही रिपोर्ट येईल त्यानुसार तर करण्यात कार्यवाही करण्यात येईल आणि पुढे कोणाला विषबाधा होणार नाही याच्यासाठी मुख्य ज्या ठिकाणाहून हे भगर आलेलं आहे, ज्या ठिकाणाहून हे अन्नपदार्थ मिळवलेले आहेत, ज्यांनी ही पंगत दिलेली आहे त्यांच्यापर्यंत आम्ही संपर्क साधून भविष्यात पुढे विषबाधा पसरणार नाही याची आरोग्य विभाग काळजी घेत आहे.